तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन, जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्हीही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. अतिशय महत्त्वाची एक सूचना म्हणजे विद्यार्थ्यांनो, चारशे सत्तर पेजेसची आपण एक सर्वांसाठी पी डी एफ तयार केलेली आहे. समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी एकशे एकोणपन्नास मध्ये इच्छुक विद्यार्थ्यांना ते दिले जात आहे. घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर काय करायचं आहे, कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत असतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास तुम्हाला जेव्हा कधी अपलोड आपल्या या चॅनलवर होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करतात स्मार्टफोनवर मिळून जाईल त्या कारणास्तव. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की आपल्याला महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या ते आपल्याला पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. पहिल्या महिला डॉक्टर तर सरोजिनी नायडू, ॲनी बेझंट, आनंदीबाई जोशी किंवा काशीबाई. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे तीन, म्हणजेच आनंदीबाई जोशी यांनी महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर राहिलेल्या आहेत. यांचा जन्म जो आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेला आहे, तर या ठिकाणी पाहूया पूर्ण डिटेल. एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी यांचा जन्म झालेला होता. आणि त्यांचे जे म्हणजेच शिक्षण आहे विद्यार्थ्यांनो वुमेन्स कॉलेज ऑफ पेन्सिल्व्हेनियामध्ये झालेले आहे. यांचा जो मृत्यू आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेला आहे, तर या ठिकाणी पाहून घ्या की सव्वीस फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारी अठराशे सत्याऐंशीला यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजेच काय की यांचा जो मृत्यू आहे विद्यार्थ्यांनो वयाच्या बावीसव्याच वर्षी झालेला होता. कोणत्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो, तर क्षयरोग या कारणास्तव झालेला होता. कुठे झालेला होता, तर पुणे या ठिकाणी झालेला आहे. आता या ठिकाणी जन्म कुठे झालेला होता विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी कल्याण येथे यांचा जन्म झालेला दिसून येतो. यांचे जे लग्न आहे कितव्या वर्षी झालेले होते, तर नवव्या वर्षी यांचे लग्न झालेले होते फक्त आणि फक्त. आणि कोणासोबत झालेले होते, तर या ठिकाणी गणेश गणेश जोशी यांच्यासोबत यांचे लग्न झालेले हे आपल्याला दिसून येतात. तर हा सर्व डेटा लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न या ठिकाणी असा आहे की आग्रा येथील जे ताजमहाल कोणत्या नदीकाठी आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणती नदी आहे ज्या काठी ताजमहाल आहे? यमुना, गंगा, सरस्वती किंवा मेघना. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच यमुना नदीकाठी जे आहे ताजमहाल आपल्याला असलेले लक्षात येते.
प्रश्न तिसरा, जी एस टी भारतामध्ये कोणत्या वर्षापासून लागू झालेली आहे आपल्याला विचारलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे जी एस टी विषयी. चार जुलै दोन हजार सतरा किंवा या ठिकाणी तीन जुलै दोन हजार सतरा, दोन जुलै दोन हजार सतरा किंवा एक जुलै दोन हजार सतरा. तर ऑप्शन क्रमांक चार, एक जुलै दोन हजार सतराला जी एस टी भारतामध्ये लागू झालेली लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी आहे चौथा, परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? सर्वांना उत्तर येत असेल. परराष्ट्र धोरणाचे विचारलेले आहे. पंडित नेहरू, राजेंद्र प्रसाद किंवा या ठिकाणी महात्मा गांधी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पंडित नेहरू यांना जे आहे परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणतात हे आपल्याला लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न पाचव्या क्रमांकाचा. स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? एस बी आय सर्वात मोठी बँक आपल्या भारतातली, तर बेंगलोर, मुंबई, चेन्नई किंवा दिल्ली. तर ऑप्शन क्रमांक या या ठिकाणी विद्यार्थ्यांनो किती योग्य आहे? दोन, म्हणजेच मुंबईमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी सहावा, लोह खनिज प्रामुख्याने कोणत्या खडकात आढळते ते विचारलेलं आहे. लोह खनिज हा कोणत्या खडकात आढळतो? संगमरवर, बेसॉल्ट, आर्कियन किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. आर्कियन खडकामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो लोह खनिज प्रामुख्याने मिळत असतो हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी सातवा की भारतीय राष्ट्रध्वजावरील क्रमवारी रंग आपल्याला सांगायचे आहेत की कसे आहेत. राष्ट्रध्वजावर कोणते कोणते रंग क्रमवारी येतात? पांढरा, केसरी, हिरवा, हिरवा, केसरी, पांढरा किंवा केसरी, पांढरा, हिरवा. तर ऑप्शन क्रमांक तीन, सर्वात पहिलं केसरी, नंतर पांढरा आणि त्यानंतर हिरवा आणि मध्यभागी आपले जे आहे अशोक चक्र असते, सर्वांनाच माहित आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे आठवा, चिखलदरा हे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते? चिखलदरा शिखराविषयी प्रश्न आहे आणि ऑप्शनमध्ये दिलेले आहे अहमदनगर, पुणे, ठाणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जे आहे कोणते तर विद्यार्थ्यांनो चिखलदरा हे शिखर आलेले लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी पाहूया नवव्या क्रमांकाचा, नव्या संसदेच्या प्रमुख दरवाजाचे नाव काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जी आपली नवीन संसद जी उद्घाटन झालेली आहे त्याचे किती दरवाजे आहेत किंवा नाव कोणते आहेत? शक्ती, ज्ञान, कर्म किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच या ठिकाणी प्रमुख तीन दरवाजे आहेत, त्याचे नाव आहे कर्म दरवाजा, ज्ञान दरवाजा आणि शक्ती दरवाजा असे ठेवण्यात आलेले आपल्या लक्षात येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे दहावा, हे हेमोसेपियन असे मानवाच्या खालीलपैकी कोणते नाव आहे? उत्तर सोप प्रश्न सोपा आहे, आपल्याला उत्तर येत असेल. होमो होमोसेपियन कसे नाव आहे मानवाचे? आधुनिक, शास्त्रीय, भूतकाळी किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. शास्त्रीय नाव मानवाचे काय आहे? होमोसेपियन आहे.
तर पाहूया प्रश्न अकरावा, भारताची दक्षिणोत्तर लांबी जी आहे किती किलोमीटर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. दक्षिणोत्तर स्पेशली विचारलेली आहे. तीन हजार चारशे, तीन हजार दोनशे चौदा, तीन हजार सहाशे किंवा तीन हजार सातशे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन, दु तीन हजार दोनशे चौदा एवढी जी आहे भारताची दक्षिणोत्तर लांबी असलेली लक्षात येते. प्रश्न बारावा, कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये हरित क्रांती घडून आलेली आहे? हरित क्रांती घडून आलेली पंचवार्षिक योजना कोणती आहे? तर ऑप्शनमध्ये आहे पहिली, दुसरी, तिसरी किंवा चौथी. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच विद्यार्थ्यांनो तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये हरित क्रांती घडलेली लक्षात येते. प्रश्न तेरावा, टेबल लँड या नावाने खालीलपैकी कोणते पठार ओळखले जाते? टेबल लँड या नावाने पाचगणीचे पठार, सासवड पठार, चिखलदरा किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो किती योग्य राहणार आहे या ठिकाणी? चला एक वेळेस कन्फर्म करूया थोडासा. तर प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो प्रश्नाचं उत्तर आपण कव्हर करूया, एक वेळेस कन्फर्म केलेलं चांगले राहील. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक पाचगणीचे पठार जे आहे टेबल लँड या नावाने ओळखले जाते हे आपल्या लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी चौदावा, सातपुडा पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखर विचारलेलं आहे. कोणत्या सातपुडा पर्वतरांगेतील स्पेशली आपल्या राज्यातील सर्वोच्च शिखर सर्वात मोठे? तोरणमाळ, धूपगड, अस्तंबा किंवा अमरकंटक. च्या ऑप्शन क्रमांक तीन अमरकंटक हे जे सॉरी अस्तंबा जे आहे सॉरी अस्तंबा जे शिखर आहे सातपुडा पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात मोठे असलेले लक्षात येते की आहे. तर प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पंधरावा, काश्मीर पर्वतरांगेच्या हिमालयात कोणत्या पर्वतरांगेचे स्थान आहे? काश्मीर पर्वतरांगेच्या काराकोरम, लडाख, झास्कर किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. काश्मीर पर्वतरांगेच्या हिमालयात कोणत्या पर्वतरांगेचे? काराकोरम, लडाख आणि झास्कर यांचे स्थान असलेले आपल्या सर्वांना म्हणजेच पाहावयास मिळते. तर प्रश्न सोळावा, भारताचे सर्वाधिक भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाला लागून आहे? कोणता देश आपला पडोशी आहे ज्या ज्याला जे आहे आपल्या देशाची सर्वोच्च भूसीमा जुळलेली आहे? पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार, बांगलादेशाला जे आहे भारताची सर्वोच्च सीमा जुळलेली आहे. आता किती आहे? तर विद्यार्थ्यांनो चार हजार शहाण्णव किमी एवढी जी आहे सीमा जुळलेली लक्षात येते की आहे. असे कवर करूया परत प्रश्न. पुढचा प्रश्न आहे ठिकाणी सतरावा, कंपनी अधिनियम दोन हजार तेरा कधी लागू करण्यात आलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. कंपनी अधिनियम दोन हजार तेरा तर आठ सप्टेंबर दोन हजार तेराला, दहा सप्टेंबर दोन हजार तेरा, बारा सप्टेंबर दोन हजार तेरा किंवा सोळा सप्टेंबर. तर ऑप्शन क्रमांक तीन बारा सप्टेंबर दोन हजार तेरा या रोजी कंपनी अधिनियम दोन हजार तेरा हा लागू झालेला आहे. तर घेऊया प्रश्न अठरावा की प्रार्थना समाजातील सामाजिक सुधारणेतील महत्त्वाचा कार्यक्रम खालीलपैकी कोणता होता? पूर्वी तर आपल्याला समाज लक्षात घ्यायचा आहे, या ठिकाणी विचारलेला आहे प्रार्थना समाजाविषयी प्रश्न. तर बालविवाह, पुनर्विवाह, सतीबंदी किंवा विधवा विवाह. तर ऑप्शन क्रमांक चार प्रार्थना समाजातील समाज सुधारणेतील महत्त्वाचा जो कार्यक्रम होता तो काय आहे? विधवा विधवा विवाह हे असलेला दिसून येतो. तर नाशिक जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती लेणी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नाशिक या जिल्ह्यामध्ये कोणती लेणी येते? आगाशिव, पांडव, अजिंठा किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. पांडव लेणी जे आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये? नाशिक जिल्ह्यात येते. आगाशिव लेणी कोणत्या जिल्ह्यात येते विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी कराड, सातारा या ठिकाणी येते. या ठिकाणी आगाशिव काय आहे विद्यार्थ्यांनो? आगाशिव हे एक डोंगराचे नाव आहे आणि यामध्ये गौतम बुद्धाच्या लेण्या आहेत. लगभग या ठिकाणी चौसष्ट ते सहासष्ट गौतम बुद्धांच्या लेण्या या ठिकाणी जवळपास असलेल्या दिसून येतात. आता अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात येते? तर सर्वांनाच माहीत आहे, आपल्याला सर्वांना उत्तर येत आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला दिसून येते की लेणी येते. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न विसावा, शरीरामध्ये साठवले न जाणारे एकमात्र जीवनसत्व कोणते आहे या दिलेल्या पर्यायापैकी? जे म्हणजे साठवत नाही, म्हणजे साठवत नाही म्हणजे सांगतो वेळ थोडासा आपण प्रश्नाचं उत्तर कव्हर करूया पहिलं. शरीरामध्ये साठवले न जाणारे जीवनसत्व अ आहे का, ब आहे का, जीवनसत्व क शिवा किंवा जीवनसत्व सी? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जीवनसत्व सी हे शरीरामध्ये साठवले जाऊ शकत नाही. म्हणजे काय की तुम्ही जर जीवनसत्व सी प्राप्त होणारे फळ जर करता विद्यार्थ्यांनो तीन ते चार महिने नाही खाले ना तर जीवनसत्व सी ची कमतरता शरीराला भासते आणि त्याच्या त्याच्या अनु म्हणजे जीवनसत्व सीच्या अभावी जोही आपल्याला त्रास होईल तो म्हणजे आपल्याला उद्भवताला उद्भवलेला दिसून येतो. तर प्रश्न एकविसावा की स्वच्छता हा जो आहे कोणत्या सूचीतील अतिशय महत्त्वाचा विषय आहे? स्वच्छता विषय कोणत्या सूचीत येतो? राज्य सूची, केंद्र सूची, समवर्त सूची. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राज्य सूचीमध्ये कोणता स्वच्छता हा विषय येतो हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न बावीसावा, भारतीय घटनेच्या कोणत्या भागावर गांधीजींच्या तत्वाचा प्रभाव आहे ते आपल्याला सांगायचं आहे. गांधीजींच्या तत्वाचा प्रभाव कशावर आहे? सरनामा, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे किंवा मूलभूत कर्तव्य. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच मार्गदर्शक तत्वावर जो आहे या ठिकाणी गांधीजींचा प्रभाव असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न तेविसावा, अर्थव्यवस्थेतील प्रथम क्षेत्र म्हणून खालीलपैकी कोणत्या क्षेत्रास ओळखले जात असते? अर्थव्यवस्थेतील प्रथम क्षेत्र स्पेशली विचारलेलं आहे, कृषी, शिक्षण, सेवा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य आहे, कृषी क्षेत्राला अर्थव्यवस्थेतील प्रथम क्षेत्र असे संबोधले जाते. दुसरे कोणते आहे विद्यार्थ्यांनो? दुसरे आहे शिक्षण, तिसरे आहे या ठिकाणी सेवा, हे लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे चोवीसावा, लेक ऑफ फ्लावर असे कोणत्या सरोवरास म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. लेक ऑफ फ्लावर असे दाल सरोवर, उल्का सरोवर, तर या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, दाल सरोवरला जे आहे लेक ऑफ फ्लावर असे म्हणतात. दाल सरोवर कोणत्या राज्यात येते विद्यार्थ्यांनो? तर जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीर या राज्यामध्ये विद्यार्थ्यांनो येते. जम्मू काश्मीर कोणत्या ठिकाणी, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये एक्झॅक्टली कोणत्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी श्री श्रीनगर या ठिकाणी येते हे आपल्याला लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा. तर खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेले बहिष्कृत भारत, बहिष्कृत मेळा, मूकनायक किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. मूकनायक, बहिष्कृत मेळा तसेच बहिष्कृत भारत हे सर्व वृत्तपत्रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले होते. तर प्रश्न सव्वीसावा, एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस जो आहे दर किती वर्षांनी एकदाच येतो? लीप वर्षातच एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस येतो, तर किती वर्षानंतर हा दिवस येतो? तर पाच वर्षानंतर, चार वर्षानंतर, तीन सहा वर्षानंतर किंवा आठ वर्षानंतर. तर एकोणतीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दर चार वर्षाला एक वेळेस येत असतो. असं म्हणतात ना की एकोणतीस फेब्रुवारीला ज्यांचा जन्म झालेला आहे तो खूप खूपच अनलकी आहे. तर आपण कव्हर केलेली आहे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सत्तावीसावा, मानवी शरीरातील तापमान कायम राखणारी ग्रंथी कोणती आहे? आणि अनलकी असं वगैरे काही नसते. तुम्हाला जर तुमचा जर एकोणतीस फेब्रुवारीला जन्म झाला असेल तर तुम्हाला वाईट वाटले असेल, पण असं काही नाही, ते एक म्हण आहे तशी. मानवी शरीरातील तापमान कायम राखणारी ग्रंथी कोणती आहे? आव आवतु अवटु ग्रंथी, पियुषिका ग्रंथी, अधिवृक्क ग्रंथी किंवा अधश्चेतक. तर ऑप्शन क्रमांक चार अधश्चेतक ग्रंथी जे आहे मानवी शरीरातील जे तापमान आहे तो समतोल राखणारी एक ग्रंथी असलेली दिसते. तर प्रश्न कव्हर करूया अठ्ठावीसावा, मिथेन वायूला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते ते आपल्याला सांगायचं आहे. वायू आहे मिथेन आणि या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे L P G, oil gas, marsh gas किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक तीन मिथेन वायूला जे आहे मार्श गॅस या नावाने ओळखले जाते हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आहे एकोणतीसावा, माणिक बंडोजी इंगळे खालीलपैकी कोणाचे नाव आहे? माणिक बंडोजी इंगळे कोणाचे नाव आहे? ऑप्शनमध्ये दिलेले आहे संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज किंवा संत तुकडोजी महाराज किंवा संत एकनाथ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. संत तुकडोजी महाराज यांचे जे आहे माणिक बंडोजी इंगळे हे नाव असलेले लक्षात येते. प्रश्न तिसावा की नाट्यशास्त्र हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? ग्रंथाचं नाव लक्षात घ्या प्रथम, नाट्यशास्त्र हा ग्रंथ आहे. या ठिकाणी ऋषभ मुनी, भरत मुनी, संत एकनाथ महाराज किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, भरत मुनी यांनी नाट्यशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता सुपर क्लास सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर की चारशे सत्तर पेजेसची पीडीएफ आपल्याला वन फोर नाईन मध्ये मिळत आहे. जे पीडीएफ विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती, महिला गृहपाल भरती दोन्हीसाठी अतिशय उपयुक्त आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर सर्वांनी व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. काम असल्या कारणास्तव कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही, त्यासाठी व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनी चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणता शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला सांगितलं स्टार्टिंगला की जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, थोडासा प्रोत्साहन नक्कीच द्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.